पुंडलिक गौदर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः. निरापराधे केवी मारू म्हणून मारिला म्हणून मांडिला शिष्टाचारू पाठविला अंगद विरू अति चतुर बोलका.
प्रभू रामचंद्र कसे आहेत, कळवळ येतं, दिनाचा उद्धार करणारे चांगल्या प्रकारचे प्रभू रामचंद्र आहेत. अरे निरपराध राक्षस लोक त्यांना कसं मारावं म्हणून त्या ठिकाणी दुष्ट दुराचारी रावणाला शिकवण्यासाठी अंगदाला त्या ठिकाणी शिष्टाईसाठी लंकेला पाठवलं.
तेने शिकविला बहुत रीती ते न मानित लंकापती. मग मांडिली युद्ध ख्याती केली शांती राक्षसा.
त्या अंगदानं भरपूर जाऊन रावणाला शिकवलं, चांगल्या प्रकारचं सांगितलं. रावणानं त्या ठिकाणी मानलं नाही म्हणून प्रभू रामचंद्रानं पुढे काय केलं, युद्ध त्या ठिकाणी सुरुवात केली.
युद्ध झाले घोरांधर मंत्री प्रहस्तादी महामोदर इंद्रजितादी महावीर कुमरे कुमार मारिले.
पुढं काय त्या ठिकाणी झालं, प्रभू रामचंद्राचं आणि रावणाचं घोरंदर युद्ध त्या ठिकाणी झालं. इंद्रजिताला मारलं. पुढं त्या ठिकाणी काय झाली घटना?
महाभाऊ कुंभकर्ण उभा चिरला विंदोनी बाण आधी नाक कान कापून शिरकमळ जाण छेदिले.
अरे महाभाऊ, ज्याची गणना करता येत नाही किंवा ताकद ज्याची मोजता येत नाही अशा कुंभकर्णाला त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने शरीराचे दोन तुकडे त्या ठिकाणी केलं. एवढं कार्य प्रभू रामचंद्राने केलं.
बंधुपुत्राचे दुःख भारी दाई मुखी शंख करी रावणा दुर्धर थोरी सुरासुरी धाक त्यांचा.
अरे रावणाच्या अंतःकरणाला फार दुःख झालं, मुलं गेले, भाऊ गेले, राक्षस गेले, प्रधान गेले. असा रावणाच्या अंतःकरणाला दुःख झाल्यामुळं रावणानं पुढे त्या ठिकाणी काय घटना केली?
ये आरंभले बहुत आक्रबया रघुनाथ माझे काही न चले मत दात खात करकरा.
अरे रावणाला राग त्या ठिकाणी आलेला आहे. अरे प्रभू रामचंद्राच्या शक्तीपुढं, प्रभू रामचंद्रापुढं माझं काही सुद्धा चलत नाही म्हणून रावण त्या ठिकाणी दात कर कर खाले, हात त्या ठिकाणी चुरू लागलेला आहे. क्रोधाविष्ट रावण त्या ठिकाणी झाला.
आगट वीर कुंभकर्ण रामे मारिला विंदुनी बाण इंद्रजित महावीर दारुण सौमित्र जाण निवटीला.
काय म्हणू लागला रावण? आदर माझा भाऊ कुंभकर्ण ज्याची त्या ठिकाणी ताकद एवढी आहे, कुणी सुद्धा त्या कुंभकर्णाला रोखू शकत नाही. त्या कुंभकर्णाला मारलं. अरे जो इंद्राला बंदी खाण्यात आणणारा इंद्रजित माझा मुलगा आहे, अरे त्या इंद्रजिताला लक्ष्मणानं मारलं. रावणाला फार दुःख झालेलं आहे.
प्रधान मारिले आगवे सैन्य सेनानी गेले जीवे एकला मी काय करावे रणी नागवे रघुनाथा.
रावणा त्या ठिकाणी क्रोधाविष्ट झालेला, माझे मुलं गेले, माझा भाऊ गेला, राक्षस वर गेलेला इथं मी एकटा राहून का उपयोग आहे, अशा प्रकारचं रावण त्या ठिकाणी म्हणू लागला.
दात करकरा खात डोळे गरगरा भोंडीत रागे दोन्ही हात तुरीत शक्त्या भूत उतरली.
एवढंच नाही तर त्या ठिकाणी रावणाने आपले हात चुरलेले आहेत, डोळे त्या ठिकाणी लाल बुंद त्या ठिकाणी.
ठिकाणी झालेले आहे तर खर खर रावणानं दात घातले आणि हातामध्ये त्या ठिकाणी शक्ती घेतलेली आहे. पुढे जाऊन त्या ठिकाणी काय करू लागला
शरणागत मावळा पण त्या कारणे सांडतील प्राण लक्ष्मण या विभीषण शक्ती जाण आणि तरी.
आणि रावणाच्या मनामध्ये एक त्या ठिकाणी माहिती होतं, अरे आपण जर शरणागत विभीषणाला मारलं तर प्रभू रामचंद्र क्षणातच आपला प्राण सोडते, लक्ष्मण प्राण सोडीन, सर्व आपल्या कार्याला यश येईन. म्हणून रावणानं त्या ठिकाणी हातामध्ये शक्ती घेतली आणि विभीषणाच्या दिशेनं मारू लागलेला होता.
वेगी लक्ष्मण धावणीला पाठीशी शरणागत घातला शतधा शक्ती छेदोनी चेला गाळा लागला सौमित्र.
पुढे त्या ठिकाणी काय झालेलं आहे, विभीषणावर त्या रावणाने शक्ती सोडली आणि शरणागताला लक्ष्मणानं पाठीशी घातलं. संरक्षण करण्याचं आपलं काम आहे अशा प्रकारचं लक्ष्मण म्हणू लागला आणि पुढे लक्ष्मण झाला. शक्ती त्या ठिकाणी लक्ष्मणाला काकुती त्या ठिकाणी आलेली आहे. शक्तीचे छेदन त्या ठिकाणी लक्ष्मणाने केलं.
मंत्री केल्या तिने गोती परतात नये मागोती ऐसा विचारून तिची आली का बोलती सौमित्र.
अरे शक्तीला त्या ठिकाणी अभिमंत्रून रावणानं पुढच्या ठिकाणी गोड केलेलं होतं आणि लक्ष्मण तर त्या ठिकाणी आपल्याला थारा देत नाही. लक्ष त्या शक्तीला विचार त्या ठिकाणी पडलेला आहे, काय करावं काय नाही अशा प्रकारचं शक्ती त्या ठिकाणी म्हणू लागली.
केल्या अभिमंत्रण क्षीण माझी अंगवन मागे ससा रावण दंड संपूर्ण
काय म्हणू लागली शक्ती, अरे मला रावणानं अभिमंत्रून तुम्हाला तुमच्याकडे सोडलेलं आहे, लक्ष्मणा मला त्या ठिकाणी थारा देत नाही, आता माझा काय उपयोग आहे. आणि इकडं पाठीमागे जर गेलं रावण मला दंड केल्याशिवाय नाही किंवा मला मारल्याशिवाय नाही, आता माझा उपयोग नाही, अशी लक्ष्मणाला काकूत येऊ लागलेली आहे शक्ती.
तुझ मी आले शरणागत शरणागत शरण्या उपेक्षावे मजला कन्या पूर्णानी होते.
काय म्हणू लागली शक्ती, लक्ष्मणा अरे मी तुला अनन्य भावाने शरण त्या ठिकाणी आलेलो आहे, मला रावणानं अभिमंत्रून त्या ठिकाणी सोडलेलं आहे. अरे मी मग तुझी मुलगी आहे, मी कन्या आहे, माझा स्वीकार करा. मुलीला जर त्या ठिकाणी नवऱ्यानं मारलं किंवा त्रास दिला, वडील त्या ठिकाणी आपल्या प्रकारचं मुलीला स्वीकार करतात, त्याप्रमाणे शक्ती म्हणून लागले मला त्या ठिकाणी स्वीकार करा लक्ष्मणा, अशी काकुती शक्ती आली त्या ठिकाणी.
कन्या होऊन शरण झाली तेने अत्यंत कृपा आली सौमित्र शरणागत माऊली अंगीकारी ब्रह्मशक्ती.
त्या ठिकाणी मुलीला जर त्रास झाला तर फक्त दुःख जर होत असेल तर वडिलाला त्या ठिकाणी होतं. ती शक्ती म्हणून लागली आहे लक्ष्मणा मी कन्या आहे, कन्या असल्यामुळे लक्ष्मणानं त्या ठिकाणी थारा दिला आणि पुढे शक्ती त्या ठिकाणी आणखी काय बोलू लागली,
कन्या झाली उपत जनक तिशी अंगीकारित सौमित्र अत्यंत कृपा भरित थारा देत निघते.
अरे त्या ठिकाणी कन्येला जर आपल्या सासरी जर उपवास केलं, त्रास दिला तर त्या ठिकाणी वडील थारा देतात. म्हणून लक्ष्मणानं त्या ठिकाणी कन्येचं त्या ठिकाणी उपमा दिल्यामुळं कन्येमुळं त्या ठिकाणी लक्ष्मणानं त्या ब्रह्मशक्तीचा त्या ठिकाणी स्वीकार अंगीकार केला.
जरी उपयोग येशी तरी जगी होईन भासी ब्रह्महृदय शक्तीशी ब्राह्मणा
लक्ष्मणाने सर्व प्रकारचा मागचा पुढचा त्या ठिकाणी विचार केलेला आहे. अरे ते रावणानं त्या ठिकाणी ब्रह्मशक्ती मारलेली आहे आणि ब्राह्मणाचं त्या ठिकाणी उपेक्षा केली तर जगामध्ये माझी अपकीर्ती होईन. प्रभू रामचंद्र म्हणते ना किंवा आमचं सूर्यवंश कुळाला धक्का लागन, ब्रिदाला धक्का लागन, म्हणून लक्ष्मणाने ते शक्ती त्या ठिकाणी स्वीकार केलेला आहे.
तुझ्या वचन उपेक्षिता पूर्ण अपजो भूषण माता बदले जरी शरणा बांधिले जरी शरणांगता तरी अनार्थ माझा पडिजे.
काय म्हणाले त्या ठिकाणी, मी जर शक्तीचा स्वीकार केला नाही तर जगामध्ये माझे निंदनीय त्या ठिकाणी होईन, सूर्यवंश कुळाला दूषण लागन, सर्व लोक त्या ठिकाणी म्हणते ना ब्राह्मणाचं वचन लक्ष्मणानं उपेक्षा त्या ठिकाणी केली, स्वीकार नाही केला, अशा प्रकारचा लक्ष्मणानं विचार त्या ठिकाणी केलेला आहे.
जीवे जाता शरणांगत पराण सांडतील रघुनाथ सुग्रीवादी कसे समर्थ प्राण निश्चित सांडतील.
आणि सर्व प्रकारचं जर त्या ठिकाणी शक्तीचा जर स्वीकार नाही केला किंवा विभीषणा जर लागली तर सर्व प्रकारचं लक्ष्मण त्या ठिकाणी राम प्राण सोडते ना, सर्व सुग्रीव प्राण सोडते ना, सर्वजण त्या ठिकाणी वाईट होईना, म्हणून लक्ष्मणाने शक्तीचा स्वीकार त्या ठिकाणी केला.
मग माझे जिने काय व्रता भूमीशी भार होय तुकावया सकला पाय जीवे पायने विनटला.
काय म्हणू लागले त्या ठिकाणी, अरे अशा प्रकारचं जर मी नाही काम केलं, अरे ह्या जगण्याला माझा अर्थ नाही, अरे भूमीवर माझं त्या ठिकाणी ओझं त्या ठिकाणी होणार आहे, म्हणून शक्तीचा अशा प्रकारचा स्वीकार लक्ष्मणाने केला.
संरक्षिता शरणांगत सुख वानरा समस्त सुखावेल श्री रघुनाथ सुर समस्त होती.
अरे शरणागत विभीषणाला जर संरक्षण केलं, स्वीकार त्याचा जर पाळ केला तर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला सुख होईल, वानर लोकांना सुख होईल, सर्वांना त्या सुख होईल, चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी काम होणार आहे.
राम ओधिल रावणा विशकील विभीषणा सिद्ध पावेल पूर्णपणा वरद वचना रामाचे.
अरे प्रभू रामचंद्राची एक प्रतिज्ञा आहे, कोणती प्रतिज्ञा त्या ठिकाणी आहे? अरे त्या दुष्ट दुराचारी रावणाला मारायचं, लंकेचं राज्य विभीषणाला द्यायचं आणि त्रिजगतामध्ये राम राज्य आणायचं, हे रामाची त्या ठिकाणी सत्य प्रतिज्ञा त्या ठिकाणी आहे.
एकल्या माझ्या जीवासाठी उल्हासती ब्रह्मांड कोटी राम विजय सकल सृष्टी मजसाठी होय.
अरे माझा प्राण गेला तरी हरकत नाही, अरे हे त्रिजगतामध्ये त्या ठिकाणी काय होईल, सुख त्या ठिकाणी होईल, म्हणून लक्ष्मणानं त्या शक्तीला थारा दिला, शक्तीचा स्वीकार त्या ठिकाणी केलेला आहे.
ऐसे विचारून चित्ती पसरली अंगाची वाखती हृदय देवी ब्रह्मशक्ती केली ख्याती लोचके.
असं लक्ष्मणानं सर्व प्रकारचा विचार त्या ठिकाणी केलेला आहे. माझ्या जाण्यानं सर्व प्रकारचं सुख होणार आहे, आनंद होणार आहे, रामाची ख्याती त्या ठिकाणी होणार आहे, म्हणून लक्ष्मणानं त्या शक्तीचा अंगीकार केला, स्वीकार त्या ठिकाणी केलेला आहे.
शक्ती भेदिता लक्ष्मणा गर्जे सिंहनादे रावणा त्यावरी चालला रघुनंदन धनुष्यबाण सरकोनी.
अशा प्रकारचं लक्ष्मणानं त्या ठिकाणी लक्ष्मणाला ब्रह्मशक्ती त्या ठिकाणी लाभलेली आहे. रावणाला आनंद झाला आणि लक्ष्मण त्या ठिकाणी मूर्छापन्न अवस्थेमध्ये पडलेला आहे. प्रभू रामचंद्रानं त्या ठिकाणी धनुष्याला बाण लावला आणि ज्या रावणाने शक्ती आणि त्या रावणाला मारण्यासाठी सरसवू लागले.
पुंडलिक गौरी विठ्ठल श्री ज्ञान.